अमरावती येथील समर्थ कॉलनी स्थित श्री समर्थ गजानन महाराज संस्थानाकडून यंदाही पायदळ वारीचे आयोजन करण्यात आले आहे. सलग तिसऱ्या वर्षी हे आयोजन करण्यात आले आहे. आज एक डिसेंबर रोजी टाळ मृदुंगाच्या गजरात ही पायदळ वारी शेवगावकडे रवाना झाली. श्री समर्थ गजानन महाराज संस्थानाकडून दरवर्षी एक डिसेंबरला या अमरावती ते शेगाव पायदळ वारीचे आयोजन करण्यात येते. गेल्या दोन वर्षापासून या वारीत दोनशे महिला व पुरुष भक्त सहभागी होतात. तसेच चिमुकल्यासह ज्येष्ठही या वारीमध्ये सहभागी होतात. एक डिसेंबरला सकाळी सात वाजता समर्थ कॉलनी येथून समर्थ गजानन महाराज संस्थानाकडून वारीचे प्रस्थान झाले. राठीनगर येथे प्रशांत गहुकर यांच्या घरी पालखीचे पूजन आरती करण्यात आले. तसेच सिकची रिसोड वलगाव येथे पालखीचे पूजन आरती करण्यात आली. त्याचबरोबर दीपक गुळदे खारतळे या गावच्या शेतात गुळदे परिवाराच्या वतीने स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली आणि त्यांच्या शेतात अतिशय सुंदर सजावट करण्यात आली होती. पारंपरिक वाद्य बैलबंडीसह सजावट करण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तांनी ताल धरला होता. भावभक्तांमध्ये तिथून धामोरी या गावी निघाले आणि आजचे मुक्काम धामोरी या ठिकाणी तेथील शाळेत आहे. Uttam Ramanwade, The Sting Operation News, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.